श्री गजानन महाराज प्रत्यक्षात गणपती बाप्पाचा अंश आणि श्री गजानन महाराजांनी जीवन जगावं कसं हे ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी दिलं. शेगाव म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं चित्र श्री गजानन महाराजांचं. तर मित्रांनो, श्री गजानन महाराज शेगावला कसे आले आणि शेगावला येण्याच्या आधी होते तरी कुठे? सुंदर अशी त्यांची माहिती आज आपण जाणणार आहोत. आपण गजानन महाराजांची भक्त आहात ना, मग आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी त्यांच्या मुखातून आलेला जो मंत्र आहे अमृता समान, गण गण गणात बोते, अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, श्री गजानन महाराज एक अद्भुत संत होते आणि महाराजांनी शेगाव हे स्थान त्यांच्यामुळं नावारूपाला आलं. तर मित्रांनो, शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातलं गाव. श्री गजानन महाराज हे दत्तात्रय परंपरा संप्रदायाचे गुरु होते, परंतु त्यांना भगवान गणेशाचा अवतार मानला जातो. त्यांचा जन्म कधी झाला हे कोणालाच माहीत नाही, परंतु पहिल्यांदाच त्यांच्या वयाच्या तिसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तर, तो महिना होता फेब्रुवारी आणि तारीख होती आठ. आणि मित्रांनो, रविवार तो दिवस गजानन महाराज दिसले शेगावमध्ये आणि म्हणून ही तिथी प्रकट दिनाची तिथी म्हणून मानली जाते बघा, भक्त मानतात. पण असंही सांगितलं जातं की गजानन महाराज शेगावला येण्याआधी होते तरी कुठे? तर मित्रांनो, श्री गजानन महाराज बाल दिगंबर अवस्थेत अक्कलकोट ठिकाणी म्हणजेच दत्त अवतारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्याकडे होते. तेथे राहून त्यांनी अनेक बाललीला दाखवल्या आणि याच्यानंतर मग श्री स्वामी समर्थांनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली व दीक्षा दिली आणि मग तिथून श्री गजानन महाराज शेगावी आले. अहो, सहा फूट त्यांची उंची, सडपातळ बांधा, तुरळक दाढी आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे ते हात आणि वस्त्रहीन शरीर अशी त्यांची देहचर्चा होती. पायी अनुहनी, कुठलीही चप्पल नाही, हातात एक चिलीम, कपडा गुंडळलेली आणि अशी ही महाराजांची दिव्य मूर्ती. म्हणजे प्रत्यक्षात महाराज लगबगीने एखाद्या घरात घुसत होते त्यावेळी, किंवा अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम ठोकीत असत आणि त्या ठिकाणी त्या घरधन्यानं म्हणजे त्या मालकानं भाकरी तुकडा दिला तर तो खावा, अन्यथा तो तसाच ठेवून पुढील मुक्कामी पळावं. अशी त्यांची अवस्था म्हणजे एखाद्या लहान मुलाप्रमाणे हट्टी. आणि सगळ्यात जास्त बघा महाराजांना झुणका भाकर सोबत मुळा, शेंगा आणि हिरव्या मिरच्याची चटणी, पिठी साखर महाराजांना अतिशय आवडत. महाराजांची जेवणाची जी परिस्थिती अशी होती बघा, कधीतरी अमर्याद जेवावं किंवा कधी दोन दोन तीन तीन दिवस सुद्धा महाराज जेवत नव्हते बघा. त्यांची रीतच अशी होती. अहो, भक्ताकडून येणारं पंचपक्वानाचं ताट असो किंवा कुणी मिरचीचा गोळा जरी दिला तरी अगदी प्रसन्नतेने महाराज खात असत.
अहो, गरिबा घरचं जे अन्न आहे म्हणजे ज्वारीची भाकरी, आंबाड्याची भाजी, पिठलं, हे पदार्थ महाराजांना अतिशय आवडत बघा आणि आवडीने खात महाराज. आणि म्हणून सुद्धा महाराजांचा जो भंडारा असतो त्या भंडाऱ्यामधले जे पदार्थ आहेत, ज्वारीची भाकरी, पिठलं आणि आंबाड्याची भाजी आजही त्या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या पृथ्वी तलावरील प्रत्येक जीवानं म्हणजे माणसानं जीवन जगावं कसं हे ज्ञान त्या ठिकाणी दिलं बघा. की धन जरी नसलं तरी माणसानं जीवन जगावं कसं, धनाचा अहंकार करू नये. लक्षात घ्या, महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग, योग मार्ग हे तीन मार्ग प्रत्येक जीवानं आत्मसात केले पाहिजेत हे महाराजांनी शिकवलं आणि आपल्या भक्तांना सांगितलं. एवढंच नाही, ते परखडपणे समोर बोलायचे माणसाला. आणि असंच मित्रांनो, गोविंदपंत टाकलीकर नावाचे एक संत होते, म्हणजे कीर्तनकार होते. आणि त्या कीर्तनकारांना श्री गजानन महाराजांनी तोंडावरती सांगितलं की तुम्ही कीर्तन सांगा, भगवंताची सेवा करा, निस्वार्थ सेवा करा, परंतु तुम्ही पोट भऱ्या कीर्तनकार होऊ नका. पोट भरण्यासाठी कीर्तन करायचं नाही, धनसंपत्ती कमावण्यासाठी नाही. हे प्रत्यक्षात श्री गजानन महाराजांनी बघा त्या कीर्तनकाराला सांगितलं. असं हे परखड व्यक्तिमत्व म्हणजेच प्रत्यक्षात भगवंताचा अवतार. तर मित्रांनो, गजानन महाराज हे शुद्ध परब्रह्म होते, परमहंस संन्यासी होते आणि या परब्रह्माचं पूर्ण ज्ञान त्यांना झालेलं होतं. कारण जेथे जीव आणि शिव याचं मिलन होतं अशा जीवाला देहाचं भान राहत नाही. असे जीव आपल्या देहावरती कपडे घालावे हेही त्यांना वाटत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणूनच श्री गजानन महाराज बघा अंगावरती कपडे ठेवत नव्हते, त्याचं मूळ कारण आहे. आणि म्हणून ते दिगंबर अवस्थेत राहत असत. अहो, कोणी अंगावरती शाल पांघरली तर त्यांच्या मनात आहे तोपर्यंत ती शाल अंगावर ठेवायची, नाही तर ती शाल फेकून द्यायची, मग नवी असो कशी बी असो. सगळ्यात विशेष म्हणजे श्री गजानन महाराजांनी आपल्या पायात चप्पल घातली नाही बघा, पादात रण कधीच घातली नाही. बरेच भक्त, लाखो भक्त ज्या वेळेला शेगावला येत किंवा शेगावच्या परिसरामध्ये महाराज गेलेले असत तर त्या ठिकाणचे भक्त पादात राणे घ्यायची चपल्या म्हणजे, आणि त्या चप्पल्या महाराजांच्या पायाला स्पर्श करायची आणि ते पादत्राणे आपल्या घरी घेऊन त्याची पूजा करायची. हो, एवढी अफाट श्रद्धा श्री गजानन महाराजांच्या भक्तांची होती. तर मित्रांनो, श्री गजानन महाराजांनी बत्तीस वर्षाचा काळ हा शेगावमध्ये व्यतीत केला. परंतु नुसतं शेगावच नाही तर महाराजांची जी भ्रमंती अकोला, मलकापूर, नागपूर, अकोट, दर्यापूर, अडगाव, पिंपळगाव, रामटेक, अमरावती अशी अनेक नावं गावा गावांची बघा विदर्भातली आसपासची, खेड्यापाड्यात महाराज फिरत असत. महाराजांनी प्रवचन जरी नसलं केलं, लक्षात घ्या, परंतु श्री गजानन महाराजांचा एक शब्द हा अमृता समान होता. एक शब्द की त्याचे हजारो अर्थ निघतील आणि जीवन जगावं कसं हा एकच शब्द शिकवत होते महाराज. असं ज्ञान होतं. अहो उन्हाळा असो पावसाळा असो, महाराज भरभर भर चालत असत आणि त्यांच्या पाठीमागे त्यांचे भक्त पळत असत. बघा, अशी महाराजांची चाल होती, पळतच चालायची. आणि ज्यावेळी श्री गजानन महाराजांना समजलं अंतस्थ की आपलं कार्य संपवण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, प्रत्येक जीवाला हे कार्य दिलेलं असतं. प्रभू रामचंद्रांनाही भगवान विष्णूचा अवतार कार्य संपवावं लागलं. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा ठराविक कार्य झाल्यानंतर जावं लागलं. तसंच श्री गजानन महाराज गणपती बाप्पाचे अवतार होते, परंतु त्यांना सुद्धा वेळेची मर्यादा होती या पृथ्वीतलावरती. त्यांना समजलं कार्य संपलं, आपल्याला जायला पाहिजे. त्यावेळी श्री गजानन महाराजांनी हरी नावाचे पाटील होते आणि हरी पाटलासोबत गजानन महाराज पंढरपूरला गेले आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाले. आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला की याच भूलोकातील जे वैकुंठ आहे पंढरपूर, या ठिकाणी समाधिस्थ व्हावं. परंतु भगवंताची आज्ञा घ्यायला गेलेले होते, म्हणजे अखंड विश्वाचा मालक पंढरपूरचा भगवान श्री हरिविष्णू देवानी माता लक्ष्मी त्या ठिकाणी, म्हणजेच रुक्मिणी माता. पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं श्री गजानन महाराजांना की तुम्ही समाधिस्थ व्हा, समाधी घ्या तुम्ही, परंतु पंढरपूरमध्ये नको, शेगावमध्ये तुम्ही समाधिस्थ व्हा. देवाच्या आज्ञेनुसार पंढरपूरवरून श्री गजानन महाराज शेगावला परत आले आणि शेगावलाच त्यांनी समाधी घेण्याचं ठरवलं. आणि तो दिवस होता ऋषी पंचमीचा दिवस पक्का केला. आणि महाराजांनी शेवटचे शब्द सांगितले की आमचा देह या ठिकाणी नसला तरी आमचा आत्मा या ठिकाणी. लक्षात घ्या, संतांनी समाधी घेतल्या, देह जरी पंचतत्वात गेला तरी आत्मा त्याच ठिकाणी. बघा महाराजांचा आज सुद्धा आणि हजारो वर्ष चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत श्री गजानन महाराजांनी सांगितलं की मी इथेच आहे, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, तुमचं रक्षण करण्यासाठी भक्तांचं. म्हणजे श्री गजानन महाराज आजही त्या ठिकाणी स्वतः महाराजांनी सांगितले की तुमच्या मनामध्ये विचार सुद्धा आणू नका की महाराज या ठिकाणी नाहीत. म्हणून मित्रांनो, शेकडो वर्षाचा काळ जरी निघून गेला, आपण शेगावला नक्की जा त्या ठिकाणी पहा त्या ठिकाणची प्रचिती की आजही त्या ठिकाणी श्री गजानन महाराज समाधिस्थ आहेत. जो भक्त मनापासून सेवा करतो, आवाज दिल्याबरोबर त्याच्या मदतीला येतात, कारण आजही त्या ठिकाणी गणपती बाप्पाचा हा अवतार आहे. मित्रांनो, ज्यावेळेला हा समाधीचा काळ होता महाराजांना रथामध्ये बसवलं होतं. लाखो भक्त आजूबाजूच्या परिसरातून त्या ठिकाणी आलते आणि ही संपूर्ण मिरवणूक पूर्ण शेगावमध्ये काढलेली होती. आणि महाराजांच्या समाधीच्या वेळी महाराजांना सुवासिक द्रव्य लावलं होतं अंगाला, अभ्यंग स्नान घातलं आणि अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा केली, आरती केली. लाखो भक्त त्या ठिकाणी हजर होते. शास्त्राप्रमाणे जसं सांगितलं जातं तशीच महाराजांची समाधी केली होती. बघा, महाराजांचा तो देह उत्तराभिमुख समाधीत ठेवला होता आणि महाराज समाधीस्थ झाले. ना शेगावचं नाव जरी आपल्या डोळ्यासमोर आलं ना तरी श्री गजानन महाराजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे, लाखो भक्त जरी गेले तरी त्यांना तो प्रसाद मिळतो. त्या ठिकाणची स्वच्छता, त्या ठिकाणचे विचार आजही शुद्ध आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्री गजानन महाराजांची सुंदर अशी माहिती आम्ही थोडक्या मोडक्या शब्दात सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला. ही जर आपल्याला आवडली असेल तर शेवटी आम्हाला कमेंट gan gan गणात बोते अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.